नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholar Educationमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Standard First, subject English, unit 1, topic is 1.5, page number 5. आपण यामधील घटक पाहणार आहोत Chit Chat. कोणता घटक पाहणार आहोत? Chit Chat. यामध्ये आपण अभ्यासणार आहोत Let us greet. Let us greet म्हणजे चला अभिवादन करूयात. चला अभिवादन करूया. विद्यार्थी मित्रांनो, हा घटक आपण शिक्षक व विद्यार्थी यांच्या संवादाच्या रूपामध्ये पाहणार आहोत, शिकणार आहोत. पण त्यापूर्वी Let us greet म्हणजे दिवसाच्या वेगवेगळ्या वेळांना आपल्याला जर एखाद्या व्यक्तीला नमस्कार करायचा असेल, अभिवादन करायचं असेल, तर आपण इंग्रजीमध्ये कसं अभिवादन करायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी प्रथम हे चित्र पहा. या चित्रामध्ये तुम्हाला कोणती वेळ दिसते ते इंग्रजीत सांगा. या चित्रातील वेळ आहे मॉर्निंग. याला इंग्रजीमध्ये म्हणतात मॉर्निंग. मॉर्निंग म्हणजे सकाळ. आणि अशा वेळेला जर आपल्याला एखाद्या व्यक्तीला अभिवादन करायचं असेल, नमस्कार करायचा असेल, तर इंग्रजीमध्ये काय म्हणतो? Good morning. काय म्हणतो? Good morning. Good morning म्हणजे शुभ सकाळ. गुड मॉर्निंग म्हणजे शुभ सकाळ. सकाळच्या वेळेला आपल्याला अभिवादन करायचं असेल तर आपण गुड मॉर्निंग असं इंग्रजीमध्ये म्हणायचं. आता या चित्रामध्ये काय दिसतंय पहा. या चित्रामध्ये कोणती वेळ दिसते ते इंग्रजीत सांगा. अगदी बरोबर, आफ्टरनून. कोणती वेळ? आफ्टरनून. अशा वेळेला जर आपल्याला एखाद्या व्यक्तीला नमस्कार करायचा असेल, अभिवादन करायचं असेल, तर इंग्रजीमध्ये काय म्हणतो? Good afternoon. Good afternoon. Good afternoon म्हणजे शुभ दुपार. गुड आफ्टरनून म्हणजे शुभ दुपार. आता या चित्रामध्ये काय दिसते पहा. सूर्यास्त होत आहे आणि थोडासा अंधुक प्रकाश आहे, थोडासा काळोख होत चाललेला आहे. अशा वेळेला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? इव्हनिंग. इव्हनिंग म्हणजे संध्याकाळ. आणि अशा वेळेला जर आपल्याला अभिवादन करायचं असेल, नमस्कार करायचा असेल, ग्रीट करायचं असेल, तर आपण म्हणतो गुड इव्हनिंग. काय म्हणतो? Good evening. Good evening म्हणजे शुभ संध्याकाळ. गुड इव्हनिंग म्हणजे शुभ संध्याकाळ. आता या चित्रामध्ये काय दिसते पहा. अंधार पडलेला आहे, आकाशामध्ये चंद्र आणि चांदण्या दिसत आहेत. यावेळेला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? नाईट. काय म्हणतात? नाईट. नाईट म्हणजे रात्र.
अशा वेळेला जर आपल्याला अभिवादन करायचं असेल तर आपण म्हणतो गुड नाईट. काय म्हणतो? Good night. Good night म्हणजे शुभरात्री. गुड नाईट म्हणजे शुभरात्री. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहिलं दिवसाच्या कोणकोणत्या वेळांना कोणत्या प्रकारे अभिवादन करायचं ते आपण पाहिलं. सकाळच्या वेळेला आपण काय म्हणायचं? Good morning. काय म्हणायचं? Good morning. दुपारच्या वेळेला म्हणायचं गुड आफ्टरनून. Good afternoon. संध्याकाळच्या वेळेला म्हणायचं गुड इव्हनिंग. Good evening. आणि रात्रीच्या वेळेला म्हणायचं गुड नाईट. Good night. आता मुलांनो, या ठिकाणी पहा, ही वेळ आहे मॉर्निंग. मॉर्निंग म्हणजे सकाळ. ही वेळ आहे आफ्टरनून. आफ्टरनून म्हणजे दुपार. ही वेळ आहे इव्हनिंग. इव्हनिंग म्हणजे संध्याकाळ. आणि ही वेळ आहे नाईट. नाईट म्हणजे रात्र. मुलांनो, दिवसाच्या या वेगवेगळ्या वेळांना आपण वेगवेगळी कामे करत असतो आणि आपण या वेगवेगळ्या वेळांना कोणती कामं करायचं हे आपण संवादाच्या रूपामध्ये पाहायचं आहे. यामध्ये शिक्षक तुम्हाला इंग्रजीमध्ये प्रश्न विचारतील आणि तुम्ही त्याची उत्तरे इंग्रजीमध्ये द्यायची आहेत. असा सराव आपण आता पाहणार आहोत. Let's start. This is teacher and these are students. This is teacher and these are students, Shyam and Radha. Let us start. Hi.
Hello.
Hello.
Good morning.
Very good morning.
Very good morning.
What do you do in the morning?
I take bath in the morning.
What do you do in the morning?
I take breakfast in the morning.
What do you do in the afternoon?
I take rest in the afternoon.
What do you do in the afternoon?
I take lunch in the afternoon.
What do you do in the evening?
I play in the evening.
What do you do in the evening?
I complete my homework in the evening.
What do you do in the night?
I listen to the stories in the night.
What do you do in the night?
I take dinner in the night.
Very good.